36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. तिवसा तालुक्यातील ग्राम शिरजगाव मोझरी येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दिवाळी सणोत्सव निमित्तानं शनिवार दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी कार्यक्रमाचे प्रमुख माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर उपस्थित होत्या, तर उद्घाटन म्हणून मान्यवर उपस्थित होते. तसेच स्थळ पूर्व माध्यमिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरसगाव मोझरी येथे रात्री 8 वाजता सामाजिक, कौटुंबिक, विनोदी असे तीन अंकी नाटक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. यामध्ये नाट्यकलाकार स्वतः गावातील असून दरवर्षी संपूर्ण आयोजित समस्त गावकरी मंडळीतर्फे असते. तर या नाट्यांचे कलाकार श्री नरेश एर्रे अण्णांच्या भूमिकेत, श्री अमोल वावरे श्यामच्या भूमिकेत, संदीप हगवणे दिनेशच्या भूमिकेत, निलेश व्ही गिरी परेशच्या भूमिकेमध्ये, श्री शेख वसीम वेड्या वाम्याच्या भूमिकेत, तुषार वाघ धंदालच्या भूमिकेत, अतुल डफ्फर जानूच्या भूमिकेत, तर प्रणिताच्या भूमिकेत कुमारी कोमल मोंढे, पोलिसांच्या भूमिकेमध्ये निखिल अंबुलकर, पोलिसांच्या भूमिकेत चेतन म्हात्रे, वाचक गणेश गाडगे, वाचक सचिन सोनटक्के, सिनेडान्स कुमारी इशिका अशा प्रकारे नाटकाचे कलाकार होते. शिरसगाव मोझरी येथे ही परंपरा गेल्या 90 ते 95 वर्षांपासून कायम असून आजही नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा पुरातन परंपरा नाट्य कार्यक्रम आजच्या युगातील युवक ही परंपरा कायम ठेवत आहेत.
सगळी कला, प्रॅक्टिस, मेहनत, खर्च सगळंच असते आणि तुम्ही ते जिद्दीने करता आणि तुमच्या गावातून सगळं शिकण्यासारखं आहे. तुम्हाला दुसरे कोणत्या गावात काही भेटलं नाही. तर तुमच्याकडे बघून तुम्ही ते करता.
लोटू नका रे.
तुमचं सगळ्यांचं खरोखर कौतुक आहे, अभिनंदन आहे. त्या पावसाने म्हणून राहिलो, जेव्हा नाही बरसाचा तेव्हा बरसत, जेव्हा बरसाले पाहिजे तेव्हा बरसत नाही. गंमतच आहे सगळी. म्हणजे ह्याचंही सरकार किंवा सरकार काही झाले असं समजूया. ठीक आहे, तुमचं सगळ्यांचं खूप खूप कौतुक, अभिनंदन तुमचं. तुमच्या मनाची इच्छा पुरवून आणि तुमचा कार्यक्रम व्यवस्थित पार पडो. जय हिंद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.